चला, वाघे आणि सत्या. चला, जोडी मालक जोडला. वेळ कमी आहे, आजच फायनल घ्यायची आहे आपल्याला. चला, बाकीच्यांनी जोड्या येऊ द्या. चला, लाईन क्लिअर. जोडी मालक जोडला. बाकीच्यांनी बाजूला व्हा. चला, येऊ द्या बैल. लाईन क्लिअर आहे. जाणारे चुन्याची बाउंड्री पाहून चला. चला, लाईन क्लिअर आहे. येऊ द्या जोडी. आत्ता येणारी जोडी आहे वाघे आणि सत्य. चला, जोडीला बाकीच्या बाजूला व्हा. तिथून गर्दी कमी करा, गर्दी कमी करा. बैल जुतू देत नाही. बाकीच्यांनी बाजूला. जनरल गटाच्या जोड्या आहे. भाऊ, बाकीच्यांनी बाजूला व्हा, त्याचे पैसे जाते. तुम्हाला काय? येऊ द्या जोड्या मागं जोड्या येऊ द्या. आजच फायनल आहे, वेळ कमी आहे. चला, वाघे आणि सत्या जनरल गटाची जोडी आहे. खुशखबर देणारी जोडी आहे. चला, वाघे आणि सत्या. चला, लाईन क्लिअर. दाणीतून येणाऱ्या बाजूला चला, गर्दी करू नका तिथे. चला, सोडा बैल, बैलजोडी सोडा. आज सुटलेली आहे बैलजोडी. सुंदर चांगली सुटलेली आहे बैलजोडी. सुंदर चांगली पळत आहे. आत्ता आलेली बैलजोडी आहे. 9 सेकंद 15 पॉईंट.